आणि मग याचा आवाज बारीक झाला. बरोबर म्हणला, उघड उघड. काय असतंय, आतला आवाज बारीक आहे तोवर बाहेरचा आवाज मोठा असतो. बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? बरोबर आहे, असंच आहे ना? आहे ना असंच? हा, हे असंच आहे म्हणते असं. ठीक आहे, ठीक आहे. ऐका ऐका, मला इतकंच विचारायचंय, लहान असताना मोठं होण्याचा अभ्यास ज्याच्यात आहे त्याला संसार म्हणा. जरा जागा होणार आहे का? लहान असताना मोठं होण्याचा अभ्यास ज्याच्यात आहे त्याला संसार म्हणा. आणि मोठं असूनही लहानपणा घेण्याचा अभ्यास ज्याच्यात आहे त्याला परमार्थ म्हणा. इथं काय यायचंय या मंडपात? काय यायचंय? प्रचंड मोठा दुसरबीडला असलेला बंगला, फार मोठा सिंडिकेट राजाला असलेला बंगला, मोठी गाडी, मोठा व्यवसाय, मोठी मोठा धंदा, ह्या सगळ्या मोठेपणाला फेकून देऊन संत महापुरुषांच्या भगवान केशवराजाच्या दरबारात लहान व्हायचंय आणि इथं येऊन साधना करायची. ही एवढीच एक जागा आहे, मोठेपणाला फेकून देऊन लहानपणा घेण्याची एवढीच एक जागा आहे. आणि म्हणून या म्हणून या दरबारात आपण सगळे आलोत, लक्षात ठेवा. माझा मुद्दा इतकाच आहे.